आम्ही बोलत आहोत आकाशवाणीच्या बीड केंद्रावरून. सकाळचे 11 वाजलेत. साहित्यविषयक कार्यक्रम आता प्रसारित करत आहोत अक्षरलेणी. आज या कार्यक्रमात प्राध्यापक राजकुमार यल्लावाड यांचं काव्यवाचन आपण ऐकणार आहोत. निवेदन सुप्रभा जोशी यांचं. अक्षरलेणी कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व रसिक श्रोत्यांना सुप्रभा जोशीचा मनापासून नमस्कार. आजच्या अक्षरलेणी या कार्यक्रमात राजकुमार यल्लावाड यांचं कविता वाचन आपण ऐकूया.
नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर राजकुमार किशनराव यल्लावाड, कै लक्ष्मीबाई देशमुख महिला महाविद्यालय, परळी वैजनाथ, बीड आकाशवाणीच्या केंद्रावरून आपल्यासमोर काही कविता सादर करतोय. कविता म्हणजे दुसरं तिसरं काही नसतं. कविता म्हणजे आपुलकीचे गाणे. कविता म्हणजे आपुलकीचे गाणे, पेरत जाते माणुसकीचे दाणे, पेरत जाते माणुसकीचे दाणे. खरं तर कवी सभोवतालच्या पर्यावरणामध्ये जे काही प्रश्न त्याला लक्षात येतात, ज्या काही समस्या जाणवतात, त्या समस्यांचं शब्दांकन आपल्या कवितेत संवेदनशीलतेने करत असतो. मग त्याचे विषय वेगवेगळे होत जातात. शिवाय कवितेची रूपही वेगवेगळ्या बंधात तो बांधत असतो. अगदी सुरुवातीलाच एक छोटी वात्रटिका मी आपल्यासमोर सादर करतोय. जवळपास कवितेचे 9 प्रकार मी हाताळलेले आहेत. त्यापैकी सर्वप्रथम एक छोटीशी वात्रटिका. पूर्वज होती माकडे असे मानसे सांगू लागली. पूर्वज होती माकडे असे मानसे सांगू लागली. सांगता सांगता पुन्हा त्यांच्यासारखीच वागू लागली. सांगता सांगता पुन्हा त्यांच्यासारखीच वागू लागली. खरं तर कवितेमध्ये काहीही पकडता येतं. शेतकऱ्यांच्या समस्या पकडता येतात, स्त्री भ्रूण हत्येचा प्रश्न मांडता येतो, किंबहुना आजकाल लग्न होत नाहीत हा विषय घेता येतो, अथवा वेगवेगळ्या समस्या, मग ती दुष्काळाची असेल, मानवी नात्यातल्या दुष्काळाची असेल किंवा पर्यावरणीय दुष्काळाची असेल, ही जाणीव सुद्धा साहित्यातून अभिव्यक्त करता येते. अशीच एक जाणीव असलेली पाण्याच्या संदर्भातली पाणी व दुष्काळाचे गाणे ही मी माझी रचना आपल्यासमोर ठेवतोय. यामध्ये पाणी हा जो शब्द आहे तो वेगवेगळ्या अर्थाने वेगवेगळ्या अँगलने वापरला गेलेला आहे. खेळात हरवलं की लोक म्हणतात पाणी पाजवलं. खेळात हरवलं की लोक म्हणतात पाणी पाजवलं. कमी लेखलं की पाण्यात पाहिलं. आणि आता तर पाण्याविना डोळ्यात पाणी उभं राहिलं. डोळ्यातलं खारट पाणी पिऊन तहान काही भागत नाही. ईश्वराकडे आता पाण्याशिवाय दुसरं काही मागत नाही. म्हणून देवा येऊ दे नभ, बरसू दे पाऊस, सारुनी दुष्काळ पुरव पाण्याची हौस. त्यात तुझी तरी काय चूक, तू खूप दिलस. नादान आम्ही साठवले नाही म्हणूनच ते पळवलंस. हरलो आम्ही, तू जिंकलास. कळलं आता खरं तूच पाणी पाजवलंस. म्हणून आता कुणाला पाण्यात पाहणार नाही. म्हणून आता कुणाला पाण्यात पाहणार नाही. पाण्यात पाहण्यासाठी ही पाणी व्यर्थ घालणार नाही. साठवून थेंब थेंब करीन बचत पाण्याची. साठवून थेंब थेंब करीन बचत पाण्याची. पुन्हा येऊ देणार नाही आठवण त्या दुष्काळाच्या आर्तगाण्याची. आठवण त्या दुष्काळाच्या आर्तगाण्याची. आठवण त्या दुष्काळाच्या आर्तगाण्याची. पर्यावरणीय दुष्काळ, निसर्गातलं बिघडलेलं चक्र हे आपण दाहकतेने अनुभवतो. पण त्याचबरोबर मानवी नात्यामध्ये सुद्धा दुष्काळ पडत चाललेला आहे. नात्यामधला ओलावा कुठेतरी कमी झालेला आहे. तरी सुद्धा संपूर्णतः हा दुष्काळ पडलाय असं आपल्याला म्हणता येत नाही. आज कितीतरी मित्र आपली मैत्री जोपासतात. अगदी अनंत राऊत सुद्धा मित्राची महती गात असताना मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा असं म्हणतात. अगदी त्याच आशयाची, म्हणजे मित्र जीवनामध्ये असतील तर आपल्याला नेमका काय भाव अभिव्यक्त करता येतो या दृष्टिकोनातून मैत्रीवरची गझल मी आपल्यासमोर सादर करतोय. आनंदकंद वृत्तातली. मैत्रीत सूर जुळता जगण्यास रंग येतो. मैत्रीत सूर जुळता जगण्यास रंग येतो. सारून संकटाला धावून संग येतो. होऊन काजवा मग देतो प्रकाश किरणे, तेव्हा कुठे निशेच्या तिमिरास भंग येतो. मैत्रीत सूर जुळता जगण्यास रंग येतो. सारून संकटाला धावून संग येतो. जखमा अशा दुहेरी केल्या इथे रिपुंनी, झेलून घाव दोस्तच बांधून चंग येतो. मैत्रीत सूर जुळता जगण्यास रंग येतो. मैत्रीत सूर जुळता जगण्यास रंग येतो. दोस्ती अजब रसायन देऊच काय उपमा, मिसळून सहज जाते नातर तरंग येतो. मैत्रीत सूर जुळता जगण्यास रंग येतो. मैत्रीत सूर जुळता जगण्यास रंग येतो. रंगात रंगले ते विटकेच रंग सारे, रंगात रंगले ते विटकेच रंग सारे. मैत्रीत खास माझ्या मग प्रेम रंग येतो. मैत्रीत सूर जुळता जगण्यास रंग येतो. सारून संकटाला धावून संग येतो. मैत्रीत सूर जुळता जगण्यास रंग येतो. मैत्रीत सूर जुळता जगण्यास रंग येतो. खरं तर माणसाच्या आयुष्यामध्ये मित्राचं स्थान खूप महत्त्वाचं आहे. मित्र अतिशय महत्त्वाचे असतात. वेगवेगळ्या व्यवस्थेतून सावरण्यासाठी मित्र आवश्यक आहेत. पण असे मित्र असतानाही या व्यवस्थेमध्ये बऱ्याच वेळेला आपण भरडलं जातोय. काही वेळेला या व्यवस्थेमध्ये भ्रष्टतेचा अनुभव आपल्याला येतो. ठिकठिकाणी भ्रष्टाचाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलंही पाहायला मिळतं. आणि मग अशा भ्रष्टाचारावर आधारित भ्रष्ट बाराखडी नावाची एक रचना जी अभंग फॉर्ममध्ये आहे ती मी आपल्या समोर ठेवतोय. भ्रष्ट बाराखडी गिरवी सगळे, भ्रष्ट बाराखडी गिरवी सगळे, पांढरे बगळे जागोजागी. दुःखाची कहाणी तोच परिपाठ, दुःखाची कहाणी तोच परिपाठ, विकास सपाट योजनांचा. योजना फसल्या गाठतो दुष्काळ, योजना फसल्या गाठतो दुष्काळ, जिरायती कळ काळजाला, जिरायती कळ काळजाला. धूर्त हे लांडगे आम्हा फसविती, धूर्त हे लांडगे आम्हा फसविती, सत्ता गाजविती जनावरी, सत्ता गाजविती जनावरी. माज हा सत्तेचा नका हो वाढवू, माज हा सत्तेचा नका हो वाढवू, आम्हीच जिरवू कायमची, आम्हीच जिरवू कायमची. खरं तर ही भ्रष्ट व्यवस्था वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला अनुभवायला मिळते, मग ते क्षेत्र कुठलंही असो, आणि मग ते पाहावंसं वाटत नाही. अशा वेळी माणसाच्या मनात वसंत फुलावा ही भावना आपल्या मनामध्ये सुद्धा येते. माणसाचं मन सुंदर झालं तर निश्चितच या व्यवस्थेतल्या समस्या कमी होतील अशी भावना अभिव्यक्त करायला काहीही हरकत नाही. म्हणून मन सुंदर होण्याच्या अनुषंगाने आणखीन एक अभंग आपल्या समोर सादर करतोय. फुलावा वसंत, फुलावा वसंत मानवा अंतरी, फुलावा वसंत मानवा अंतरी, सुख जन्मभरी मिळविण्या. रज तम दोन्ही दोष मानवाचे, रज तम दोन्ही दोष मानवाचे, गुण दानवाचे विकृतच. पसरावा तेज सर्व विश्वावरी, पसरावा तेज सर्व विश्वावरी, मात तमावरी करण्यास. सकळांना सुख अनुभवा यावे, सकळांना सुख अनुभवा यावे, अमृत वर्षावे सज्जनांनी, अमृत वर्षावे सज्जनांनी. दुर्जनाचा नाश करुनी सर्वथा, दुर्जनाचा नाश करुनी सर्वथा, गावी यशोगाथा मानसांनी. मानसाचे गाणे सुरमय व्हावे, मानसाचे गाणे सुरमय व्हावे, तेच गाणे गावे मानसाने, तेच गाणे गावे मानसाने. खरं तर माणसानं माणसाचं गाणं गायलं तर या आयुष्यामध्ये प्रश्न उरणार नाहीत. परंतु आज आम्ही पाहतोय आजूबाजूला जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत ते प्रश्न माणसानेच निर्माण केलेले आहेत. आम्हाला समता नांदावी असे वाटते, पण इथे अनुभवाला येते विषमता. खऱ्या अर्थाने लोकशाही इथे नांदावी ही भूमिका घेऊन मी पंढरीच्या पांडुरंगाला एक साकडं घातलेलं आहे अभंगाच्या माध्यमातूनच. अभंगाचं शीर्षक आहे साकडे. अभंग फॉर्ममध्ये असलेली ही रचना. भक्ताची माऊली सखा पांडुरंग, भक्ताची माऊली सखा पांडुरंग, भक्तीचाच रंग वारीमध्ये. आषाढी कार्तिकी पंढरीसी जाणे, आषाढी कार्तिकी पंढरीसी जाणे, विठोबाचे गाणे गाऊनिया, विठोबाचे गाणे गाऊनिया. नाही आला सीन वारी करताना, नाही आला सीन वारी करताना, ध्येय असताना भक्तीचेच. कृपा भक्तावरी करावी तू आता, कृपा भक्तावरी करावी तू आता, घडो मानवता तुझ्यामुळे, घडो मानवता तुझ्यामुळे. समतेचा मंत्र अनुभवदारी, समतेचा मंत्र अनुभवदारी, लोकशाही खरी पंढरीत, लोकशाही खरी पंढरीत. नांदो लोकशाही आता चहूकडे, नांदो लोकशाही आता चहूकडे, हेची गा साकडे पांडुरंगा, हेची गा साकडे पांडुरंगा. आपल्यासमोर एक मुक्त छंद, माणुसकीचे गीत गाईन मी, ही एक रचना ठेवतोय. कोसळलो जरी का पुन्हा उभा राहीन मी, कोसळलो जरी का पुन्हा उभा राहीन मी, माणुसकी उरी माणूसच पुढे पाहीन मी. येतील अंगावरी धावुनी मारण्यास मला, सोसून कळा आकाशी जाईन मी.
चोरला गंध येथे फुलांचा, चोरला गंध येथे फुलांचा, तरी गंध प्रीतीचा वाहीन मी. घाव केले जरी माझ्याच मानसाने, घाव केले जरी माझ्याच मानसाने, आयुष्यात उभ्या या माणुसकीचे गीत गाईन मी. आयुष्यात उभ्या या माणुसकीचे गीत गाईन मी. खरं तर हे मानवतेचं गीत सर्वांनी गावं अशी अपेक्षा या प्रसंगी मी व्यक्त करतोय. कवितेमध्ये जे वेगवेगळे प्रकार आपल्याला अनुभवायला येतात आणि विशेषतः शाहिरांनी जो हाताळलेला प्रकार आहे तो म्हणजे लावणी. मी सुद्धा एक लावणी आपल्या पुढ्यात ठेवतोय आणि या लावणीतल्या भावना माझ्या नाहीत. एकदा माझा आणि बायकोचा जो संवाद चालू होता त्यावेळी मी बायकोला सहज म्हटलं, तुझं माझ्यावर प्रेम नाही का? आणि तिने गद्यातून संवाद साधत असताना ज्या काही भावना व्यक्त केल्या त्या मी लावणीतून शब्दबद्ध केलेल्या आहेत. ती काय भावना व्यक्त करते ते या लावणीतून प्रत्ययाला येईल. राया मी तुमची सखी, तुमचा राखते मान, माझ्या काळजाचा तुकडा तुम्ही माझी शान, माझ्या काळजाचा तुकडा तुम्ही माझी शान, माझ्या काळजाचा तुकडा तुम्ही माझी शान. तुम्ही असता जवळी जगण्याला येतो रंग, संगतीन तुमच्या जगण्यात होते मी दंग, तुमच्या विना जगणं हे ओसाड रान. माझ्या काळजाचा तुकडा तुम्ही माझी शान, माझ्या काळजाचा तुकडा तुम्ही माझी शान, माझ्या काळजाचा तुकडा तुम्ही माझी शान. गुलाबी रंगात नाहते तुमचेच गीत गाते, गुलाबी रंगात नाहते तुमचेच गीत गाते, प्रेमाच्या सरी मदमस्त झेलत जाते, माझी जिंदगी करते तुम्हाला दान, माझ्या काळजाचा तुकडा तुम्ही माझी शान, माझ्या काळजाचा तुकडा तुम्ही माझी शान, माझ्या काळजाचा तुकडा तुम्ही माझी शान. तुमच्यासाठी टाकते जीव हा ओवाळुनी, पाहते मी स्वप्न सख्याचे जवळुनी. येता बहार प्रेमाचा नाही कशाचे भान, माझ्या काळजाचा तुकडा तुम्ही माझी शान, माझ्या काळजाचा तुकडा तुम्ही माझी शान, माझ्या काळजाचा तुकडा तुम्ही माझी शान, माझ्या काळजाचा तुकडा तुम्ही माझी शान. अशा वेगवेगळ्या फॉर्ममधल्या रचना आपल्यासमोर ठेवत असताना एक छत्रपती शिवाजी महाराजांना साकडं घालणारी एक रचना तुमच्यासमोर ठेवतोय. आम्हाला वाटतं सुधारणा समाजव्यवस्थेमध्ये व्हाव्यात, समता प्रस्थापित व्हावी, इथला भ्रष्टाचार नाहीसा व्हावा, वासनांधता कमी व्हावी, जातीपंथाचं स्तोम कमी व्हावं आणि अरूपांचे सर्व विकार बाजूला सारावेत आणि पुन्हा एकदा नव्याने इतिहास घडावा ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होते आणि मग त्यासाठी लढावं लागतं ते आम्हाला. आता पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील की नाही सांगता येत नाही, परंतु त्यांचे विचार घेऊन आम्हाला पुढे लढावं लागणार आहे आणि हीच भावना व्यक्त करणारी, हाच संदेश देणारी ही एक रचना आपल्यासमोर ठेवतोय. कवितेचं शीर्षक आहे नवा इतिहास घडणार. छत्रपती शिवरायांचे पाईक आम्ही शिवबासारखेच लढणार. छत्रपती शिवरायांचे पाईक आम्ही शिवबासारखेच लढणार. पुन्हा एकदा या देशात नवा इतिहास घडणार. पुन्हा एकदा या देशात नवा इतिहास घडणार. देश अमुचा आम्ही देशाचे, देश अमुचा आम्ही देशाचे, बंधुत्व नांदो स्वप्न मनीचे.
त्या स्वप्नाला साकार करण्या जणू शिवबाच अवतरणार. पुन्हा एकदा या देशात नवा इतिहास घडणार. पुन्हा एकदा या देशात नवा इतिहास घडणार. माजले स्तोम जाती पंथाचे, माजले स्तोम जाती पंथाचे, भ्रष्ट अरूप वासनांधाचे, विकार हे घालवण्या शिवबांचेच पायीक लढणार. पुन्हा एकदा या देशात नवा इतिहास घडणार. पुन्हा एकदा या देशात नवा इतिहास घडणार. स्वप्न नव स्वराज्याचे, स्वप्न नव स्वराज्याचे, शिवबा सारखेच लोककल्याणाचे, असे हे राज्य निर्मिण्या दुष्टांचाही संहार करणार. पुन्हा एकदा या देशात नवा इतिहास घडणार. पुन्हा एकदा या देशात नवा इतिहास घडणार. पुन्हा एकदा या देशात नवा इतिहास घडणार. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र संतांची भूमी आहे, समाजसुधारकांची भूमी आहे, शूरावीरांची भूमी आहे. या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्मले, महात्मा फुले जन्मले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मले आणि त्यांच्या विचाराचा जागर आम्ही घालतो. त्या विचाराचा जागर घालत असताना कधी कवितेचं रूप त्याला आम्ही प्राप्त करून देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा सुद्धा मराठी माणसासाठी अस्मितेचा आणि स्वाभिमानाचा विषय आहे. त्यांच्यावर आधारित काही हायकू स्वरूपाच्या रचना. हायकू हा कवितेचा एक वेगळा प्रकार आहे. मूळचा जापानी काव्य प्रकार. 3 ओळीची रचना, 5 7 5 अशी शब्दांची संख्या. खरं तर हायकूवर बोलायचं म्हटलं तर खूप काही बोलता येतं, परंतु 3 ओळीच्या रचनेनंतर चौथी ओळ रसिक वाचकांच्या मनामध्ये निर्माण होते अशा प्रकारची हायकू. आणि या हायकू फॉर्ममध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयीच्या भावना मी इथे व्यक्त करतोय. हायकू 3च ओळीची रचना. तिमिर लाजे पाहुनी किरणांना, तिमिर लाजे पाहुनी किरणांना भीमरायांना. दुसरा हायकू, कीर्तीचे तेज पसरले हो जगी, कीर्तीचे तेज पसरले हो जगी तमाची नांगी. समता मळा फुलविण्यास सारा, समता मळा फुलविण्यास सारा भीम सहारा.
छेदुनी रुढी उभारली ही गुढी, छेदुनी रुढी उभारली ही गुढी समतारूपी. भीम प्रकाश पसरे नभांगणी, भीम प्रकाश पसरे नभांगणी तेजाची गाणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर जे महानायक आहेत अशा या महानायकावर 5 हायकू मी आपल्यासमोर ठेवून त्यांच्याविषयीच्या भावना व्यक्त केल्या. एक शेतकऱ्याची जाणीव मांडणारी आणि बांधावरचं जगणं कसं असतं ही भावना व्यक्त करणारी एक रचना आपल्यासमोर ठेवतोय. कवितेचं शीर्षक आहे कळेल का ढगाला, बांधावरचं जगणं कसरतीचं वागणं. बांधावरचं जगणं कसरतीचं वागणं, कळेल का ढगाला बळीराजाचं मागणं. आसवावरी पीक कोरड्या शेतामध्ये, आसवावरी पीक कोरड्या शेतामध्ये, जगण्याची शर्यत अडके कर्जामध्ये. मोकळ्या श्वासासाठी ढगाकडे बघणं, कळेल का ढगाला बळीराजाचं मागणं. पिकल्यावरी फेडू कर्ज सावकाराचं, पिकल्यावरी फेडू कर्ज सावकाराचं, मातीमोल जगणं होईल आनंदाचं. माऊलीचे संस्कार तुकोबाचं वागणं, माऊलीचे संस्कार तुकोबाचं वागणं, कळेल का ढगाला बळीराजाचं मागणं. स्वप्नांचा रे हा झुला झुलेल का जीवनी, स्वप्नांचा रे हा झुला झुलेल का जीवनी, का आमची ही दशा जगी केविलवाणी. स्वप्नाच्या रे झुल्याला गळी आलं टांगणं, कळेल का ढगाला बळीराजाचं मागणं, कळेल का ढगाला बळीराजाचं मागणं. हिरवं स्वप्न आता माळरानी फुलते, हिरवं स्वप्न आता माळरानी फुलते, सीमा भागाचं गाणं नभांगणी घुमते. गाण्यात दिसेल का प्रकाशाचं चांदणं, गाण्यात दिसल का प्रकाशाचं चांदणं, कळेल का ढगाला बळीराजाचं मागणं, कळेल का ढगाला बळीराजाचं मागणं, कळेल का ढगाला बळीराजाचं मागणं. अशा पद्धतीने विविध जाणीवा मी माझ्या रचनेमधून मांडत असताना वेगवेगळे फॉर्म हाताळलेले आहेत, ते आपल्यासमोर ठेवले.
राजकुमार यल्लावाड यांचं कविता वाचन आत्ता आपण ऐकलं. कार्यक्रमाचा वेळ आता संपत आलेला आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढील अक्षरलेणी या कार्यक्रमात नवीन मान्यवरांसह. तोपर्यंत मी सुप्रभा जोशी तुम्हा सगळ्यांचा निरोप घेते. नमस्कार.